नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तूही यत्ता कंची, मी हे काय म्हणतोय, माझे आणि तमाम महाराष्ट्राचे लाडके कवी आणि लेखक नामदेव ढसाळ यांच्या पुस्तकाचं हे नाव आहे. अत्यंत गाजलेलं पुस्तक. नामदेव ढसाळांचं गोलपीठात माहिती आहे आपल्याला, सगळ्या देशभर गाजलं, इंग्रजीत गेलं, अन्य भाषेत गेलं. त्यांची आठवण मला का आली? ती आठवण येण्याचं कारण म्हणजे पुण्यामधील लोकसभा उमेदवार जे काँग्रेसचे आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर यांच्या शिक्षणावरून वाद निर्माण झालेला आहे. धंगेकर यांनी आपल्या अर्जामध्ये शिक्षण वगैरे लिहायला लागतंच, ते 8वी पास आहेत आणि 8वी पास आहेत तर 8वी पास आहेत ते. त्यावरून सोशल मीडियावरनं त्यांना ट्रोल केलं जात आहे. पुण्यामध्ये ठिकठिकाणी बॅनर्स, पोस्टर्स लागलेत आणि पुण्यासारख्या IT हबमध्ये, शिक्षणाच्या विद्येच्या माहेरघरामध्ये असा उमेदवार कसा, असा प्रश्न विचारला जातो आहे. धंगेकरांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार कोण आहेत? मुरलीधर मोहोळ, हे आपल्याला माहिती आहे. ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, पुण्याचे माजी महापौर आहेत, अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. पण शिक्षणावरून वाद हा नेमका कोणी केला आहे निर्माण? आता भारतीय जनता पक्षाच्या काही प्रवक्त्यांनी असं सांगितलं आहे की ही पोस्टर्स असेल किंवा हा प्रचार आम्ही सुरू केलेला नाही, आमचा काही संबंधच नाही त्याच्याशी. आता मला तुम्ही सांगा की धंगेकर यांच्या शिक्षणावरनं वाद, लॉजिकली विचार करा तुम्ही की दुसरं कोण करू शकतं हा वाद निर्माण? कोणाला त्याच्यामध्ये रस आहे की धंगेकर शिकलेत की नाही याच्याशी? अर्थातच भारतीय जनता पक्षाकडेच लोकांचं लक्ष वळेल या संदर्भात आपण जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरं कोण त्याच्यामध्ये हे आहे. आता बघा, त्याच्यानंतर धंगेकर यांनी आपल्या सगळ्या लोकांना जे आरोप करतायत त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं एक, याच्यामागे एक जी बुद्धी काय ते बघा, अत्यंत हीन वृत्ती आहे याच्यामागे, की तुमच्या शिक्षणावरून तुमची लायकी काढायची, म्हणजे तुमची जो माणूस अशिक्षित आहे तो नालायक आहे हे समजणं हे मुळात चुकीचं आहे, हे लक्षात घ्या. धंगेकर पहिली शिक्षण त्यांचं पहिली पास असो, दुसरी पास असो, आठवी पास असो, त्यावरून तुम्ही त्यांची लायकी काढता, यावरून तुमची लायकी दिसून येते. आणि ही वृत्ती ही पुण्यामध्ये विशेषतः किंवा एकूणच राजकारणात कुठल्या पक्षामध्ये जास्त ही वृत्ती आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि पुण्यामध्ये धंगेकरांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उभा आहे आणि धंगेकर हे अतिशय चांगले उमेदवार आहेत असं सर्व पुणेकर मोठ्या प्रमाणात इथे मानत आहेत. पण त्याच्यामुळे काही मंडळींचा पोटशूळ उठला आहे, कदाचित भाजपचाही तो पोटशूळ उठला असू शकतो. शिक्षणावरून त्यांची टीका करणारी पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. आता धंगेकर काय म्हणतात बघा, त्यांनी सडेतोड खणखणीतपणे उत्तर दिले. अनेक नेत्यांचे PhDचे सर्टिफिकेट होते पण ते दडपले गेले, हे बोगस सर्टिफिकेट. मी कोणाचं नाव घेत नाही असं धंगेकर म्हणतात. पण महाराष्ट्रात कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शाळा सुरू केल्या, झाडाखाली शिक्षण दिलं. तुम्ही त्यांचं शिक्षण काढणार? कर्मवीर हे काय फार शिकले नव्हते, त्यांचं शिक्षण काढणं म्हणजे त्यांनी किती महान काम केलेलं आहे, थोर काम केलं आहे. महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक क्रांतीचं बीज रोवलं आणि हे ग्रामीण भागामध्ये, गोरगरिबामध्ये, पिछड्या वर्गामध्ये हे त्यांनी त्यांना शिकवण्याचं काम केलं. वसंतदादा पाटलांनी मेडिकल शिक्षण सुरू केले, इंजिनिअरिंग शिक्षण सुरू केलं खाजगी याच्या, आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गरिबांची मुलं शिकू लागली असं धंगेकर बरोबर उत्तर दिले त्यांनी. आणि ते म्हणताय जे लोक माझ्यावर टीका करतायत त्यांनी काय केलंय, काय त्यांनी दिवे लावलेत हे सांगावं. शिकलेले कितीतरी लोक घरात बसली आहेत, प्रतिस्पर्धी दिवसभर कुठे बसलेले असतात तेही त्यांनी सांगावं. म्हणजे धंगेकर म्हणतात प्रतिस्पर्धी म्हणजे कोण, त्यांचा मोहोळांकडेच इशारा आहे असं हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर अनेक मुद्दे यांनी खणखणीतपणे उपस्थित केले, खणखणीतपणे उत्तर दिले. आणि मग ते म्हणतात जे माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांचं वेळापत्रक बघा, ते कुठे बसलेले असतात, ते काय काम करतात आणि मी सांगतो मी कुठे आहे ते. मला गेल्या 30 वर्षांपासून जनतेने PhDचं सर्टिफिकेट दिलं मी कामाबाबत. जनतेला काय लागतं ते मला माहिती आहे. माझं शिक्षणाचं कोणाला देणं घेणं नाही आहे, लोकांसाठी काय करतो याचं देणं घेणं आहे. मी लोकांची किती सेवा करतो याच्याशी जनतेला देणं घेणं आहे. मी जनतेत PhD घेणारा कार्यकर्ता आहे, कारण जनतेने मला PhD दिले. अतिशय चपखल शब्दामध्ये धंगेकरांनी हे उत्तर दिले. तुम्हाला माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं वेळापत्रक बघा, ते नाही मिळालं तर ते कुठे बसलेत मी सांगतो तुम्हाला, अशा शब्दामध्ये धंगेकरांनी टीका केलेली आहे. अर्थातच मोहोळांकडेच त्यांचा इशारा आहे आणि मोहोळांचे जे समर्थक आहेत ते अशा प्रकारची टीका करू शकतात आणि पुन्हा आम्ही बोललोच नाही, आमचा काही संबंधच नाही असाही ते आव आणू शकतात. आणि हे संघ भाजप या प्रकारच्या गोष्टी करू शकतो.
की गोष्टी घडवून आणायच्या वेगवेगळ्या आणि मग आमचा काही संबंधच नाही, मेंदू यांचा असतो. महाराष्ट्रात चाणक्य कोण आहे तुम्हाला माहिती आहे, हे लक्षात घ्या, कुठल्या पक्षाचा आहे ते तुम्हाला माहिती आहे. आता मी तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये मला माहिती आहे, मी मूळचा पुणेकर आहे आणि हा व्हिडिओ मी पुण्यात बसून करतो आहे. धंगेकर हे सामाजिक कळकळ असलेले एक कार्यकर्ते आहेत, हाडाचा कार्यकर्ता आहे. ते दुसऱ्या पक्षात होते, काँग्रेसमध्ये आले. का निवडून दिलं त्यांना लोकांनी? कारण हा माणूस स्कूटरवरनं फिरतो, प्रत्येक माणसाच्याकडे पाणी आहे का, वीज आहे का, तिथले रस्ते कसे आहेत, गटारे तुंबले आहेत, त्याचं काय, ह्या कोण जो कोणी त्यांच्याकडे येतो त्याचं ते काम करून देतात, त्याचं काम व्हावं. ते काही जगाच्या काही गप्पा मारत नाहीत. आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, देशातल्या घडामोडी आहेत, त्याबद्दल काहीही बडबड न करता, वाचाळपणा न करता काम करणारा हा नेकीचा आणि अत्यंत कष्टाळू मूळ पिंड कार्यकर्त्याचा आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून धंगेकर पुण्यामध्ये निवडून येतील या भीतीपोटी त्यांचं शिक्षण काढलं जातं. अरे धंगेकर इतके वर्ष ते नगरसेवक होते, इतके वर्ष राजकारणात आहे, तेव्हा तुम्ही त्यांचं शिक्षण काढलं नाही आणि आता काढताय. आता बघा, आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे म्हणजे आपोआप ट्रान्सलेशनसुद्धा तुम्हाला ताबडतोब मिळतं. एखाद्या एकच बातमी तुम्हाला ताबडतोब ChatGPT असेल या AIच्या तंत्रज्ञानामुळे तुम्हाला गोष्टी पटकन सोप्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदीमध्ये बोलत आहेत बिल गेट्सशी आणि ते इंग्लिशमध्ये बोलत आहेत, त्यांना एकमेकाचा शब्द कॉन्व्हर्सेशन ट्रान्सलेट इन्स्टंटली होते. संसदेमध्ये ही व्यवस्था असते, ती व्यवस्था अशी आता AIमुळे तर काय अनेक गोष्टी सोप्या होऊन जाणार आहेत. मूळ मुद्दा काय आहे, राजकारणामध्ये तुमच्या आत जनतेबद्दल काही कळकळ आहे का, जनतेच्या प्रश्नांबद्दल तुम्हाला चाड आहे का, आणि मग ती कामं कशी करून घ्यायची हा खरा प्रश्न आहे. शिवाय दुसरी गोष्ट अशी की तुमची आकलन शक्ती आहे, ती आकलन शक्ती वेगळी असते आणि त्यामुळे धंगेकर किती शिकलेत हा प्रश्न महत्त्वाचा नाही, त्यांचं प्रश्नांचं आकलन कसं आहे, प्रश्न समजला की मग तो सोडवणं सोपं होऊन जातं. आणि मी तुम्हाला नंतर अनेक उदाहरणं सांगणार आहे की जी तुम्ही ह्या व्हिडिओत पुढच्या भागात तुम्हाला लक्षात येईल की मला काय म्हणायचं आहे की अनेक नापास झालेले विद्यार्थी हे पुढे जीवनात मोठे झाले. नापास मुलांची गोष्ट नावाचं पुस्तकच गाजलेलं पुस्तक आहे मराठीमध्ये. आता मी तुम्हाला सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा स्मृती इराणी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिक्षणाबद्दल म्हणजे त्यांच्या ग्रॅज्युएशनबद्दल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनबद्दल त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगून थापेबाजी कशी केली ती उघड झाली. स्मृती इराणी या HRD मिनिस्टरसुद्धा होत्या देशाच्या.
अनेक खाती त्यांनी सांभाळलेली आहेत, हुशार बाई आहे ती, पण त्यांनीसुद्धा त्यांच्या डिग्रीबाबत थापेबाजी केल्याचं उघड झालं. आता मला तुम्ही सांगा, आमचं म्हणणं काय की पंतप्रधानाचं शिक्षण जे काय असेल त्यांनी सांगावं ना. समजा असं असेल की मी 10वी पास आहे किंवा मी मॅट्रिक आहे किंवा मी ग्रॅज्युएट आहे किंवा या विषयातला ग्रॅज्युएट आहे, इथे मी शिकलो आहे, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. पण त्याबाबत त्यांनी वारंवार खोटेपणा केला, ही वाईट गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कर्तृत्ववान आहेत यात हे नाकारण्याचं कारण नाही. आयुष्याचा संघात असताना संपूर्ण देश त्यांनी पालथा घातला आहे आणि त्यामुळे त्यांना अनेक गोष्टी माहिती आहेत, माणसांची, समाजाची माहिती आहे, वेगवेगळ्या प्रांतांची, भाषेची माहिती आहे त्यांना. ते देशाचे प्रश्न जाणतात, हे नाकारण्याचं कारण नाही. पण त्यांनी खोटेपणा केला आणि म्हणून मग लक्षात येतं की तुम्ही शिक्षणामुळे तुम्हाला असा खोटेपणा करावा, असं शिक्षणामुळे संस्कार असा होतो का? उलट एखादा अडाणी माणूस आहे तो सांगतोय तोंडात धंगेकर मी 8वी पास आहे तर 8वी पास आहे, पण खोटेपणा ते करत नाही आहेत. आणि हे महत्त्वाचं, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे शिक्षणामुळे तुम्हाला चांगले संस्कार, योग्य संस्कार, खोटं न बोलणं हाही एक संस्कार आहे शिक्षणाचा. जर अशिक्षित व्यक्तीकडे तो घरातून असा वारसा आला असेल की खोटं बोलणं पाप आहे, चुकीचं आहे, तर त्याचा शिक्षणाशी काही संबंध नाही. पण तुम्ही मोदीजी किंवा स्मृती आणि तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं असा दावा करता आणि तो दावाच खोटा निघतो, ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. आता मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचा जर विचार केला महाराष्ट्राचा, तर महाराष्ट्रात एक तुम्हाला सांगतो की माझ्या माहितीप्रमाणे या निवडणुका लढवताना शिक्षणाची काही फारशी अट नाही आहे. एक आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवताना 7वी पास ही अट आहे. अनेक महिला ग्रामपंचायतीत उतरल्याच सक्षमपणे काम करतात, पण तिथे त्यांच्या शिक्षणाचा अडसर आला नाही. 7वी पास ही अट मला वाटतं काही वर्षांपूर्वी, काही दशकांपूर्वी घालण्यात आली, त्याच्या आधी ती अट नव्हती. त्यामुळे शिक्षणाचा इथे प्रश्न नाही. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर वसंतदादा पाटील हे अतिशय गाजलेलं उदाहरण आहे. वसंतदादा पाटील हे काय चौथी, सातवी, आठवी काहीतरी असे पास होते. स्वातंत्र्य संग्रामात त्यांना गोळी लागली होती आणि स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतलेला हा माणूस पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात ग्रामीण भागात त्यांनी काँग्रेस पसरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली. शिवाय सहकार चळवळ महाराष्ट्रात रुजवली ती वसंतदादा पाटील यांनी. आणखीन एक गोष्ट म्हणजे वसंतदादा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी इंजिनिअरिंग आणि मेडिकल शिक्षण हे गोरगरिबांना मिळावं, ग्रामीण भागात जावं म्हणून खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज काढायला परवानगी दिली. हे अतिशय महत्त्वाचं काम केलं. तेव्हा टीका झाली होती त्याच्यावर, पण त्यामुळे गरिबांची मुलं शिकू लागली. ज्याप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी गरिबांच्या मुलांना शिक्षण दिलं, शिक्षण घ्यावं म्हणून आग्रह धरला, ते स्वतः शिकले नसताना. त्यामुळे एखाद्या पदवीधराने किंवा PhDनी जे काम करावं, PhDनी वाल्यांनी म्हणजे समाजासाठी काम करावं, त्यापेक्षाही जास्त काम हे या मंडळींनी केलं आहे, वसंतदादांनी केलं आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकेकाळी तुम्हाला सांगतो की अनेक बॅरिस्टर असायचे राजकारण, महात्मा गांधी होते बॅरिस्टर, वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर बॅरिस्टर होते, कितीतरी बॅरिस्टर होते. लोकमान्य टिळक म्हणजे लॉचे कायद्याचं शिक्षण घेतलेले तर अनेक जण होते. आपले समजा न्यायमूर्ती रानडे होते, गोपाळकृष्ण गोखले, टिळक हे खूप खूप शिक्षण घेतलेले, चांगलं शिक्षण घेतलेले, सकस शिक्षण घेतलेले हे लोक होते. ज्यावेळी शिक्षणाची गंगा खालपर्यंत पसरली नव्हती, परंतु राजकारणामध्ये त्यावेळी विशेषतः सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उच्च वर्गातले आणि उच्च वर्णीय राजकारणी पुष्कळ होते आणि ते शिकलेले होते, परदेशात शिकलेले होते, देशात शिकलेले होते, पण चांगले शिकलेले होते. आणि त्याचवेळी राजकारणामध्ये नैतिकताही जोपासली जात होती, पण त्याचा शिक्षणाशी संबंध नाही, त्यांच्यावर झालेल्या संस्कारांचा त्याच्याशी संबंध आहे. आणि त्याचवेळी मी तुम्हाला सांगतो की खूप कमी शिकलेले लोकही राजकारणात आले होते. ती आपण उदाहरणं बघू, ती उदाहरणं तुम्हाला सांगतो. आता अलीकडची उदाहरण सांगायची तर गोपाळ शेट्टी, ज्यांना यावेळी तिकीट मिळालं नाही, मुंबईचे खासदार, पण मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी हे लोकप्रिय होते, ते शिकले नाहीत फारसे, भाजपचे आहेत ते. उमा भारती मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री होत्या त्या, अयोध्येतल्या राम मंदिर चळवळीमध्ये ज्यांनी बाबरी मशिदीच्या त्या सगळ्या कांडामध्ये महत्त्वाचा भाग घेतला, त्या उमा भारती तरी कुठे शिकलेल्या आहेत? आता तिथे म्हणजे भाजपचे जे हे लोक आहेत त्यांचं शिक्षण काढावं असं मात्र यांना वाटलं नाही. किंवा आम्ही तुम्हाला सांगतो की मध्य प्रदेशमध्ये सीकरच्या सरस्वती म्हणून किंवा साबरकांठाचे शंकरसिंह राठोड, भाजपचे हे अनेक नेते खूप कमी शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांचं काही अडलं का तर अडलं नाही. मग धंगेकरांचं शिक्षण तुम्ही का काढता? भाजपचे मी तुम्हाला सांगतो, आता जे 2 वर्षापूर्वी जे अचानकपणे संपूर्ण मंत्रिमंडळ बदललं, सरकार बदललं, नवीन मुख्यमंत्री आले, त्या गुजरात सरकारमधले अनेक मंत्री खूप कमी शिकलेले आहेत.
पण त्यांची निवड करण्यात आली. मग तिथे तुम्हाला कमी शिकलेले नेते चालले. भाजपचे देशामध्ये अनेक राज्यांमधले नेते असतील, काही खासदार असतील, काही आमदार असतील, हे कमी शिकलेले आहे. मग तुम्ही फक्त धंगेकरांचं शिक्षण का करता? याच्यामधून तुमची विखारी वृत्ती, दुष्ट बुद्धी दिसून येते आणि हे भाजपवाल्यांनी लक्षात घेतलं. जरी ही पोस्टर्स आम्ही लावलेली नाही असं सांगितलं जात आहे, सोशल मीडियावरचा प्रचार जो आहे धंगेकरांच्या शिक्षणाच्या संदर्भातला तो आम्ही केला नाही असं सांगितलं जात असलं तरी त्यावरती सामान्य लोकांचा विश्वास बसणार नाही. आता मी तुम्हाला सांगतो अजून उदाहरण, की मी तुम्हाला कामराजांचं उदाहरण सांगितलं की जे काँग्रेसचे अध्यक्ष होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते. या कामराजांनी, कामराज प्लॅन प्रसिद्ध आहे की नेहरूंच्या काळामध्ये काही मंत्र्यांना बाजूला करण्यात आलं, नवीन मंत्री घेण्यात आले, तर कामराज प्लॅन म्हणतात, त्या काही जणांना पक्षाच्या कार्यासाठी पाठवण्यात आलं. हे कामराज अत्यंत लोकप्रिय असे नेते होते, पण गरिबीमुळे मला वाटतं त्यांचे वडील लवकर वारले, मग त्यांचं किराण्याचं दुकान होतं तिथे ते काम करायचे आणि शिक्षण अतिशय कमी होतं. पण कामराज यांनी गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी खूप काम केलं, त्या म्हणजे योजना आखल्या. त्याचप्रमाणे त्यांनी मिड डे मील स्कीम जी आहे, म्हणजे दुपारचं जेवण शालेय विद्यार्थ्यांना देण्याची जी योजना होती ती प्रथम कामराजांनी सुरू केली, मग पुढे MG रामचंद्रन यांनी सुरू केली आणि मग देशभर ठिकठिकाणी ही योजना पसरली. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कामराज योजना. अजून मी तुम्हाला सांगतो की कोण कोण कमी शिकलेले आहेत. आता विजयकांत जे आता नाही आहेत, कॅप्टन प्रभाकरन एक चित्रपट होता, त्याच्या कॅरेक्टरमुळे त्यांना कॅप्टन असं संबोधलं जायचं. ते विजयकांत हे नट होते प्रसिद्ध, त्यांनी DMDK हा स्वतःचा पक्ष स्थापन केला. ते कमी शिकलेले होते, मला वाटतं 12वी शिकलेले होते. खुद्द तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि द्रमुकचे प्रमुख नेते करुणानिधी हे अतिशय कमी शिकलेले होते. शालेय शिक्षणसुद्धा पूर्ण झालं होतं, पण ते उत्कृष्ट कवी होते, नाटककार होते, कथाकार होते, पटकथाकार, अनेक सिनेमे त्यांनी लिहिलेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे जाफर शरीफ जे रेल्वे मंत्री होते, तुम्हाला आठवत असेल, म्हणजे 3-4 दशकांपूर्वी पश्चिम बंगालचे, त्यांच्या काळामध्ये रेल्वे गाड्यांच्या म्हणजे व्हील अँड एक्सेल he company railway गाड्यांच्यासाठी डबे किंवा बाकीची सामग्री बनवणारी जी फॅक्टरी ती त्यांच्या काळात झाली. मग त्यांना काही अक्कल नव्हती का शिकले नाही म्हणून? नाही, त्यांनी अनेक चांगले चांगले उपक्रमसुद्धा रेल्वे मंत्री म्हणून राबवले ना. त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकरणात टीका झाली, हा भाग सोडून द्या, पण त्याचवेळी त्यांनी काही चांगले उपक्रमसुद्धा राबवले. जाफर शरीफ, सॉरी मी ते जाफर शरीफ हे ह्याच्यातले होते, कर्नाटकचे होते मला माझ्या आठवणीप्रमाणे. असो, तो प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. आता अजून काही उदाहरणं जी आहेत तुम्हाला की शिक्षण आणि यश जीवनातलं याचा काही संबंध असतो का? आता सचिन तेंडुलकर ज्याला भारतरत्न मिळाले आहे, त्याचं काय शिक्षण झालेलं आहे? अर्धवट शिक्षण सोडायला लागलं त्याला. किंवा लता मंगेशकर, भारतरत्न, लता मंगेशकरांचं शिक्षण गरिबीमुळे त्यांना 13व्या वर्षापासून वडील लवकर वारले, अकाली वारले, संपूर्ण कुटुंबाचा संसार त्यांना सांभाळायला लागला. त्या कोवळ्या वयात त्यांनी पार्श्वगायन सुरू केलं, अभिनय चित्रपटातला सुरू केला. मुंबईला आल्यानंतर एका ठिकाणी त्यांची असा अक्षरशः त्यांचं संपूर्ण एका कंपनी, प्रफुल्ल कंपनी म्हणून मास्टर विनायकांची होती, ते एका ठिकाणी राहत होते नाना चौकाजवळ. आणि मग हळू त्या मालाडमध्ये स्टुडिओ होता बॉम्बे टॉकीजचा, तिथे रेल्वेनी जायचा, प्रवास करायचा आणि त्यावेळी तिथून स्टुडिओपर्यंत जायला काही साधनं नव्हती, स्त्रिया काम करत नव्हत्या, स्त्रियांना अशा क्षेत्रात काम करणं खूप धाडसाचं लक्षण होतं. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये लता मंगेशकर यांनी यश मिळवलं. शिक्षण काय झालं त्यांचं? पण गायनाच्या क्षेत्रात आता MA, एखादं MA म्युझिकमध्ये झालेले अनेक हजारो मुलं मुली असतील, त्यांच्या शतपटीने कामगिरी त्यांना जीवनात करता येणार एवढी कामगिरी लताबाईंनी करून दाखवली. किंवा अजून एक उदाहरण सांगतो की राहीबाई पोपेरे, ज्यांना राष्ट्रीय सन्मान प्राप्त झाला आहे, त्यांनी तुम्हाला माहिती आहे की अकोले तालुक्या म्हणजे संगमनेरजवळ त्यांनी त्यांचं नाव कोंभाणे गावच्या पारंपरिक बियाणांच्या म्हणजे किंवा वाणांच्या संरक्षण आणि संवर्धन कसं करावं, बियाणांची बँक ही त्यांनी स्थापन करून एखादा शेतकी कॉलेजमधल्या विद्यार्थ्याला जमलं नसेल असं कर्तृत्व या अशिक्षित म्हणजे तांत्रिकदृष्ट्या अशिक्षित बाईंनी करून दाखवलं. पण शेतीचं किती ज्ञान होतं त्यांना हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज तुम्ही खेडेगावात गेला, अनेक न शिकलेले शेतकरी त्यांना जमिनीची, खतांची, बी बियाण्यांची, कीटकनाशकांची, हवामानाची माहिती इतकी असते की शहरातल्या कुठल्याही माणसाला माहिती नसते. ही मी तुम्हाला त्यांचं नाव सांगितलं. नंतर ऐश्वर्या राय, मॉडेल, चित्रपट क्षेत्रातल्या म्हणजे नायिका, मिस वर्ल्ड वगैरे किताब मिळवलेल्या, त्यांना अर्धवट शिक्षण सोडावं लागलं. अझीम प्रेमजी हे कॉलेज ड्रॉपआउट आहे, पण त्यांनी विप्रोसारखी कंपनी स्थापन केली आणि आज मोठे जगविख्यात उद्योगपती आणि शिवाय जगात सर्वाधिक देणग्या देणारी व्यक्ती म्हणून त्यांचा लौकिक आहे, गोरगरिबांसाठी काम करणारे. त्यानंतर धीरूभाई अंबानी, अंबानी किती शिकलेले होते? अंबानी फारसे शिकलेले नव्हते. म्हणजे अंबानींनी अर्धवटच शिक्षण सोडलं आणि मग ते एडनला निघून गेले, तिथे व्यापार केला त्यांनी आणि मग पुढे उद्योगपती म्हणून यशस्वी झाले. मेरी कोमचं उदाहरण आहे, बॉक्सिंग, अर्धवट शिक्षण पण बॉक्सिंगमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप मिळालं त्यांना. गौतम अदानी जे नरेंद्र मोदींचे लाडके उद्योगपती, त्यांचंही शिक्षण फार झालं नाही, अर्धवटच शिक्षण सोडलं कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी. वॉल्ट डिस्ने प्रसिद्ध व्यंगपट बनवणारे निर्माते, त्यांचा स्टुडिओ जगविख्यात, संपूर्ण जगावरती राज्य करणारे या क्षेत्रामध्ये, हॉलिवूडवरती, त्यांनी इथे कॉलेज ड्रॉपआउट, म्हणजे त्यांना आर्मीमध्ये जायचं होतं पण ते तिथे गेले शिक्षण सोडून, तर ते कमी वय होतं पण त्यांना आर्मीने हाकलून दिलं तिकडनं. पण मग त्यांनी व्यंगपट चित्रपट क्षेत्रामध्ये प्रचंड महान कामगिरी करून दाखवली. कपिल देव कमी शिकलेला आपला, पण वर्ल्ड कप त्यांनी मिळवून दाखवला. अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सांगायची की ज्याचा शिक्षणाशी काहीही संबंध नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, ही सगळी उदाहरणं सांगितल्यानंतर, की जीवनाचं शिक्षण जे आहे ना, तुम्हाला जीवनात प्रत्यक्ष अनुभवाचं शिक्षण मिळतं, ते खूप मोलाचं शिक्षण असतं. आज तुम्हाला सांगतो की अनेक चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये, शाळांमध्ये किंवा विद्यापीठांमध्ये शिकलेले विद्यार्थी असतात, ते जेव्हा कामासाठी बाहेर पडतात तेव्हा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कंपन्यांमधनं त्यांना जेव्हा इंटरव्ह्यू घेतात किंवा त्यांची परीक्षा घेतात किंवा प्रत्यक्ष कामावर त्यांना पाठवतात तेव्हा त्यांना फारसं येत नसतं, म्हणून त्यांना पुन्हा ट्रेन करायला लागतं. अनेक कंपन्यांचा असा अनुभव आहे की तुम्ही जे स्किलिंग करता, तुम्ही जे कौशल्य विकास करता, तुमचं जे शाळेत शिक्षण देता ते पुस्तकी शिक्षण असतं, त्यामधनं तुम्हाला कारखान्यांमधनं किंवा शेती क्षेत्रामध्ये, विज्ञान क्षेत्रामध्ये प्रत्यक्षात चांगली कामगिरी करता येत नाही. त्यामुळे ते शिक्षण जे आहे ते व्यवहारात उपयोगी तुमचं येत नाही असं दिसतं. अशा वेळी मोदीजी असतील की मोदीजी, मी म्हटलं ना, जीवनाच्या शाळेत शिकले, कितीतरी नेते आपले जीवनाच्या शाळेत शिकले, वसंतदादांसारखे, मोदीजींसारखे असतील, पक्ष इथे महत्त्वाचा नाही. अशा वेळी रवींद्र धंगेकरांचंच केवळ शिक्षण काढणं, तूही यत्ता कंची, तू किती शिकलेस रे, तुझी लायकी काय, तू कोण आहेस, असं तुच्छतेने विचारणं रवींद्र धंगेकरांना असो किंवा अन्य कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही कमी शिकलेल्या माणसाला, नेत्याला किंवा अन्य कोणालाही विचारणं हे अतिशय खालच्या पातळीचं आहे. त्याच्यावरनं तुमची किती मनोवृत्ती हीन आहे, किती विकृत मनोवृत्ती तुमची आहे, किती तुमची तुमचं मानसिक आरोग्य ठीक नाही आहे त्याच्यामध्ये, हे लक्षात येतं. तुमचे संस्कार लक्षात येतात, तुमचा संकुचितपणा लक्षात येतो. म्हणून धंगेकरांना या प्रकारे नावं ठेवणं किंवा अन्य कोणाहीचा या प्रकारे उल्लेख करणं चुकीचं आहे. धंगेकर हे राजकारणाच्या शाळेत, समाजसेवेच्या काळात, समाजसेवेच्या शाळेत खूप चांगले शिकलेले आहेत, चांगले स्टुडंट आहेत. मी तर म्हणेन ते PhD धारक आहेत या बाबतीत, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि प्रतिक्रिया मनमोकळेपणे व्यक्त करतानाच तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ पाठवत जा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.